हद्दीतील सर्वच गणेश उत्सव मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते, दिनांक 27/8/25 ते 6/9/25 या कालावधीत सर्वत्र गणेश उत्सव साजरा होत आहे. श्री गणेश म्हणजे आपलं आराध्य दैवत. आतापर्यंत गणेश उत्सव साजरा होत असताना आपण सर्वांनी सामाजिक एकोपा वृद्धिंगत करण्याचं काम या उत्सवाच्या माध्यमातून आपण केलेलं आहे. नजीकच्या काळात होणाऱ्या गणेश उत्सवाच्या काळात आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे हा सण साजरा करूया. गणेश उत्सवचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांना माझं नम्र आवाहन आहे की या उत्सवाच्या काळात सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, उद्योजक, शेतकरी यांना कोणत्याही प्रकारचा त्रास होईल अशा पद्धतीने आपलं कोणतेही कृत्य किंवा वर्तन नसावे. या सर्वसामान्य नागरिक असो, शेतकरी असो, उद्योजक, व्यापारी यांच्याकडून त्यांच्या इच्छेविरुद्ध किंवा प्रमाणाबाहेर कोणत्याही प्रकारे वर्गणीची मागणी करू नये अगर गोळा करू नये. तशा स्वरूपाची जर कोणत्याही प्रकारची तक्रार आमच्या निदर्शनास आल्यास अगर पोलीस स्टेशनला तक्रार आल्यास आम्हाला कठोर कायदेशीर कारवाई करावी लागेल. तरी हा उत्सव, येणारा उत्सव आपण उत्स्फूर्तपणे साजरा करूया अशी माझी सर्वांना नम्र विनंती आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.